म्हणतात की नॉनस्टिकच्या तव्याशिवाय dosa छान होत नाही, पण हे बघा नेहमीच्याच वापरातला दोस तवा आणि मी छोटे छोटे डोसे बनवले, एकही dosa तुटत नाही किंवा मग छान भाजले पण जाते. आणि माहीत नाही आता सगळ्यांनाच सवय पडलेली आहे एक साईडला dosa शेकून दुसऱ्या साईडला, हे बघा दुसऱ्या साईडला कच्चा ठेवायचा, पण ह्या तव्यावर छानपैकी आपल्याला बनवता येते. आणि मला हे असे डोसे आवडते. एखाद्या वेळेस बाहेरचा नाश्ता ठीक आहे, पण खरं म्हटलं तर हे बघा तुमच्यासमोर आता मी दुसरा dosa टाकत आहे आणि बनवून दाखवते. एकही नाही तुटला, सगळेच मी डोसे तुम्हाला दाखवते. पण म्हणजे थोडं हलवत असताना करावं लागते. आता कसं कॅमेरा एका हातात असल्यामुळे मला थोडा वेळ लागत आहे आणि दाखवायचं म्हटलं तर पण खरंच एकही dosa तुटत नाही आणि छान शेकल्या पण जाते. आणि चव हे बघा आता तुमच्यासमोर मी काढून पण दाखवत आहे, मुळीच लागत नाही. खूप काही आहे ना यूट्यूबवर, सोशल मीडियावर वेगवेगळे ट्रिक दाखवतात की लोहे के तवे पे इस तरीके से आप नॉन स्टिक के तवे तवे जैसे यानी dosa बना के ये कर सकते, वो कर सकते, ऐसा करना होगा वैसा करना होगा. काही करायची गरज नाही पडत. आणि छान पातळ पातळ कुरकुरीतचा विषय आहे तर त्याला काय होतं आहे का एक एकाच साईडला सेकल्या जाते आणि दुसऱ्या साईडला ते एक प्रकारचा कच्चंच राहिल्यासारखं राहते. त्याच्यामुळे ते पूर्ण एक साईडची भाग पूर्ण कोरडा असल्यामुळे तो कुरकुरीत होतो. पण मी वरचीचा भाग कोरडा व्हायच्या अगोदर याला परतून टाकल्याच्या नंतर तो सॉफ्ट राहतो आणि अशा प्रकारचा हे बघा म्हणजे बबलसुद्धा आलेले दिसतात, एवढा पातळ. हे बघा सगळेच डोसे आणि एकही dosa तुटलेला नाही का, छान दोन्ही साईडला सेकलेला पण आहे. असे डोसे खायला छान, पोटालाही त्रास होत नाही, एकही dosa तुटत नाही आणि असं मग बनवायला पण खुशी वाटते. आणि याच्यासोबत मग आपल्याला पाहिजे तशी चटणी आपल्याला बनवून खाता येते. अशा प्रकारचा दो उशीर झालेला आहे याला नाश्त्याला म्हणण्यापेक्षा हे जे डाळ तांदूळ आहेत सायंकाळी मला शेकायलाच वेळ नाही भेटला, म्हणजे बारीक करायला वेळ नाही भेटला. विहारात गेलेली होती तर उशीर झाला. मग एवढ्या रात्री मी बॅटर मिक्सरमधून बाहेर करायचं तर आपल्यामुळे इतरांना त्रास नको, आजूबाजूच्यांना होतो ना, मिक्सर जास्त होते तर त्याच्यामुळे मी ते बारीक नाही केलेलं होतं, म्हणून उशिरा बारीक केलं. आणि हे बघा उशिरा बारीक केलं म्हणून मी डोश्याऐवजी मग पटकन आणि सॉफ्ट लगेच होतात म्हणून मग थोडं एक नाश्ता आप्याचाच करून टाकते. पण आता कसं हे आता बनवलेलं आहे तर ते फर्मेंट नाही झालेलं आहे, तर यासाठी डोश्यासाठी काही फरक नाही पडत, पण आप्यासाठी किंवा इडलीसाठी ते फर्मेंट होणं खूप गरजेचं असते, म्हणजे आणखीन सॉफ्ट व्हायला. आणि असं जर त्याला आपण फर्मेंट एक सॉफ्ट बनवायचा प्रयत्न करून खातो जर म्हटलं ना तर ते टेस्टीच नाही वाटत. त्याच्यामुळे डोसेच बनवले थोडे आता. आणि खरंच एकदा करून बघा, नक्कीच आवडेल आपल्याला अशा प्रकारचे डोसे. मी तर घरी करायचं म्हटलं तर मग अशीच करते, दोन्ही साईडला सॉफ्ट असतानाच पलटून घेते आणि छान शेकून काढते दोन्ही याला, दोन्ही बाजूनं. आणि मग थोडं काहीच काहीच होत, एकही dosa तुटत नाही. एवढं खरं की थोडं सुरू म्हणजे कसं आता मी तुम्हाला दाखवून हे करत आहे ना, तेल नाही लागलं लागलं हे बघा. आणि खूप काही तेल तेल पण नाही लागत खूप काही, जे नॉर्मल आपण डोस्याला टाकतो तसं. हे बघा काहीच ना, माझा हात याचा असल्यामुळे ते तसं दिसते. छान टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. इथे आता मी म्हणजे शेंगदाणे घेण्याऐवजी केस धुतलेले आहे आणि थंडीचं हे पडलं म्हणून थोडे तीळ, हिरवी मिरची, सांबार, लसण, थोडा आल्याचा तुकडा वगैरे टाकून, जिरं टाकून, जिरं मीठ टाकून त्याची चटणी छान बनवून घेते.
म्हणजे मानाची तूप रोटी नकोय, पण मानाची चटणी भाकर हवी. तर त्याच आपुलकीने आणि त्याच मानसन्मानाने बोलवते या आपल्या गरीब बहिणीकडे जेवण करायला, नाश्ता करायला. आणि नेहमीप्रमाणे थोडं हिवाळा आहे ना, अशा प्रकारचं पोटात जर गेलं तर कोरडेपणा कमी येत, जो स्किनला नाही का ज्यांची छान साखर लोणी आणि dosa अशा प्रकारचा थोडं थंडीचं आहे ना खायला पाहिजे बहीण भावांनो. आपण कमावतोच पोटासाठी, खूप काय आपल्याला सोनं चांदी नाही खायचं, पण आपल्या याला जेवढं शक्य होते बॉडीला तेवढं थोडं थोडं लक्ष देऊन जर खाणंपिणं केलं तर तेवढंच आपल्याला काम करायला आणखी उत्साह येतो, नाही का. या जेवण करायला या, छान आहे ना, टेस्टी, हेल्दी आणि सोबत आपुलकीचं पण.